आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाने असा विठ्ठल नामाचा जयघोष करत कल्याण तालुका येथील आनंद संप्रदाय व वारकरी संप्रदाय व श्री गुरुमाऊली प्रतिष्ठान नांदप येथील विठ्ठल रखुमाई पायी पालखी सोहळ्याने श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान केले. घाटमाथ्यावरील हा एकमेव पालखी सोहळा म्हणून ओळखला जात असतो. हा पायी पालखी सोहळा तब्बल 20 ते 22 दिवसांचा पायी प्रवास व विठ्ठल नामाचा जयघोष करत मोठ्या आनंदाने विठ्ठलाच्या दर्शनाला आसुसलेला असतो. या पायी पालखी सोहळ्याने जुन्नर तालुक्यात प्रवेश करून त्यांनी राजुरी तालुका जुन्नर येथील भगवती वरसुबाई माता मंदिरात विसाव्यासाठी काही क्षणभर थांबला होता. यावेळेस सर्व उपस्थितांचे पत्रकार जयवंत शिरतर, चंद्रकांत भुजबळ यांनी स्वागत करून त्यांना पुढील पायीवारीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी स्पर्श मेडिकल फाउंडेशन श्री डॉक्टर पाटील यांच्या टीमने त्यांना मेडिकल मोफत वाटप करण्यात आले.
मगर.
तू ह्या तरुण वयात सुद्धा कीर्तन करते. कुठं हे तुला कसं सुचलं बाबा का मी या भूमिकेकडे वळावं म्हणून?
या दिंडीमध्ये आल्यानंतर प्रत्येक नवीन पिढीला किंबहुना कोणी नवीन जो व्यक्ती असेल त्याला इथेशी संधी दिली जाते की तू काहीतरी बोल. त्यामुळे या वारीतील प्रत्येक व्यक्तीला एक सवय लागलेली आहे, एक छंद लागलेला आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्ती या दिंडीतला कीर्तन किंवा प्रवचन किंवा काही का होईना पण देवाचं नामस्मरण करतो.
किती वर्षापासून या दिंडीमध्ये आहे?
मी झाले 2-3 वर्ष झाले मला.
या तरुण आता जे आहे तुझ्या वयातली जी पिढी आहे त्या युवकांना तू काय सल्ला देणार आहे?
की प्रत्येक युवकाने परमार्थाकडे वळलं पाहिजे. प्रत्येक युवकाने व्यसनाकडे जाण्यापेक्षा परमार्थाचं व्यसन हे खूप छान आहे. आणि एक शायराने सुद्धा सांगितलं आहे, जाम पे जाम क्या पीते हो, शाम को पियोगे तो सुबह उतर जाएगी. एक बार मेरे हरिनाम का प्याला पी के देखो, तेरी जिंदगी सवर जाएगी.
ताई, आता तू हा किती दिवसाचा प्रवास करणार तुझी दिंडी?
आमचा हा 15 दिवसाचा प्रवास आहे. 15व्या दिवशी पंढरपुरामध्ये आमची दिंडी पोहोचणार.
ही दिंडी कुठून आणि कशी आली?
नांदपवरून ही पंढरपुराकडे प्रवास करत आहे दिंडी.
या दिंडीचं वैशिष्ट्य?
या दिंडीचे वैशिष्ट्य एकच आहे की आमच्या बापाच्या बापाला म्हणजे पांडुरंग परमात्म्याला भेटेला, त्या पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला जायचंय, एवढंच आमचं वैशिष्ट्य आहे.
या दिंडीच्या माध्यमातून तू शासनाला काय, शासनाकडे काय अपेक्षित आहे?
शासनाकडनं काहीच नाही, फक्त महागाई कमी होऊ दे आणि सर्व म्हणजे जेवढे वस्तू आहेत त्याची महागाई थोडीशी कमी होऊ दे, जेणेकरून सगळ्या गोष्टी कमी झाल्यामुळे प्रत्येकाला ती गोष्ट परचेस करता येईल.
आषाढी एकादशी तू दर्शन घेणार विठ्ठलाचं, तू काय मागणार स्वतःला?
की बळीराजाला बरसू दे. मला स्वतःला मी काही नाही मागणार आहे, पण बळीराजाला बरसू दे, चांगला अन्नधान्य पिकू दे.